Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील paaru या मालिकेला आता नवीन वळण आलंय. मालिकेत आता बापच लेकीला प्रेम केलं म्हणून विष देणार आहे. आपण पाहतोय की आदित्य आणि पारूने एकमेकांना आपल्या प्रेमाची नुकतीच कबुली दिली आहे, पण त्यांच्या नात्याबद्दल त्यांनी अहिल्या देवीला आणि घरच्यांना काहीच सांगितलेलं नसतं. गुरुजींनी पारूला मृत्यूची भविष्यवाणी सांगितली होती, पण पारूच्या मृत्यूमागे दुसरं तिसरं कुणी नसून मारुती म्हणजेच तिचे वडील असणार आहेत. मालिकेत मारुतीला आपल्या लेकीचं म्हणजेच पारूचं आणि आदित्यच्या नात्याबद्दल समजतं. आपल्या लेकीनं पाप केलंय. मारुती पारूला आदित्यवर प्रेम केल्याबद्दल शिक्षा देणार आहे. खिरीमध्ये विष घालून ती खीर तो पारूला भरवणार आहे. पाहूया नक्की काय घडणार मालिकेत या व्हिडिओमधून.
माझ्या पारूच्या हातनं असलं पाप घडेल असं कधी वाटलं नव्हतं. माझ्यासारख्या बापाच्या नशिबात त्याच्या पोरीच्या बाबतीत असं करणं हे लिहिलं नसेल, पण माझा नाईलाज आहे. जे घर आमच्यासाठी देऊळ आहे ते नासवलंय माझ्या पोरीनं. पारूला ह्याची शिक्षा मिळायलाच हवी.
बा, तू जे म्हणतोयस ते पाप माझ्याकडनं घडलंय आणि त्याची शिक्षा भोगायला मी तयार आहे.
आपण केलेल्या पापाची शिक्षा आपल्याला व्हायलाच हवी असं म्हणत paaru ती खीर खाते. आदित्य, अहिल्यादेवी यांना हे समजेल तेव्हा काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.